बसा बसा माणसा माणसांना. आता बघू याच्या अंगात खरं भूत आहे का. ओम बटस्वा, ओम बटस्वा, ओम बटस्वा, ओम बटस्वा. याच्या अंगात खरं भूत असेल तर यामातून लाल रेबन आणि केस निघतील.
अरे बापरे.
हे बघा लाल रेबन आणि एक केस. खरं याच्या अंगात भूत आहे.
हा बाबा ढोंगी आहे, ढोंगी. याने काही चमत्कार केला नाही. नारळात तीन डोळे असतात. एका डोळ्याला छिद्र पाडलं आणि त्यामध्ये रेबीन केस टाकून ठेवले होते आधीच. याने काही चमत्कार केला नाही. हा बाबा ढोंगी आहे. यामागे विज्ञान आहे, विज्ञान.
तर मी सांगतो खरं काय ते. याच्या अंगात भूत आहे का नाही ते मी बघतो. शिष्य, मी आता या या सर्वांच्या होईल त्याच्या अंगात खरं भूत असेल. आता मी सर्वांच्या हातात पाणी देतो. करा मिक्स. इकडे बालिके, सांग कोणाचं कुकू काळं झालं? याच्या अंगात खरंच भूत आहे.
चमत्कारी नाही आहे. याने वैभवच्या हातात आधीच निरमा पावडर दिली होती. नंतर त्याच्या हातात सगळ्यांच्या हातावर कुंकू दिले, मग पा- नंतर पाणी दिले, ते चोळायला लागले. मग निरमा आणि कुंकू मिक्स झाले. वैभवच्या हातावरचे ते कुंकू काळे झाले. हा काही चमत्कार बाबा नव्हता, विज्ञान आहे विज्ञान.
तपस्याचं फळ. शिष्य, हे बघा, तूप टाकतोय. ओम भीम क्लीम, ओम भीम क्लीम. बघा माझ्या तपस्येला. तुका हिमालयावरती नाही घालवले. माझ्या तपस्येचं फळ.
एकवीस वर्ष काही याने केला नाही. हा बाबा ढोंगी आहे. याने आधीच.